नमस्कार मित्रांनो एकादशीचा उपवास निरोगी आयुष्य देणारा फक्त त्या दिवशी हा पदार्थ टाळा नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ एकादशी तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्व आहे हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो पारमार्थिक ओढ लागते संसार सुखाचा होतो निरोगी काया सुदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो ईश्वरासमीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी आहे म्हणून दर महिन्यामध्ये दोनदा एकादशी येतात त्याचे पालन करणार भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो यंदा सहा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्जला एकादशी आहे त्यानिमित्त कोणते व्रत नियम पाळले पाहिजेत ते जाणून घ्या एकादशी तिथी ही पौर्णिमे आधी चार दिवस आणि अमावस्ये आधी चार दिवस या दोन्ही दिवशी भरती ओहोटीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात आपल्या शरीराचा पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे त्यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो म्हणून दोन्हींचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणे प्राप्त ठरते यासाठी आपल्या पूर्वजांनी एकादशीचा उपवास सांगितला आहे आयुर्वेदात उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असे म्हणतात लंघन अर्थात अन्न व्यर्ज्य करणे आपला देह हे एक यंत्र आहे यंत्राला नियमित डागडूजी करावी लागते अन्यथा ते कधीही बंद पडते शरीर शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजे नियमित आहार व्यायाम आणि झोप यंत्र सतत वापरात असेल तरीही ते काम करणे बंद करते त्यामुळे त्याला सक्तीची विश्रांती द्यावी लागते शरीराला सुद्धा लंघणाच्या रूपाने एक दिवस सक्तीची विश्रांती आवश्यक असते आपण अन्न ग्रहण करतो परंतु ते पचण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही एक अन्न पचत नाही तोवर दुसरे अन्न ग्रहण करतो ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते यासाठी पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा उपवास शक्यतो काही न खाता करावा गरज लागली तर फलाहार करावा मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या उक्तीप्रमाणे फराळ केला जाणार असेल तर एकादशीचा उपवास न केलेला बरा अशा वेळेस अनेकजण उपवास जमत नसेल तर काही गोष्टी व्यर्ज्य करून एकादशी करतात त्यात प्रामुख्याने तांदूळ खाऊ नये असे सांगितले जाते त्यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते ती याप्रमाणे पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते म्हणून एकादशीला तांदूळ खात नाहीत एकादशीला भात खाणे हे महर्षी मेदांचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे असे मानले जाते तर तांदूळ गर्ज करण्यामागे वैज्ञानिक कारण असे की वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारग्रह आहे तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते यामुळे मन विचलित व चंचल होते मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी खाण्यास मनाई आहे सरती शेवटी एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे ते म्हणजे ही पथ्ये आपल्या आरोग्यासाठी दिलेली आहेत त्याचे पालन करायचे असेल तर ते क्षत्र शास्त्राला धरून केले तर त्याचा उपयोग होईल जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य होईल आपल्या सर्वांवरती लक्ष्मीनारायणांची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ